नमस्कार, आपण आता डायरेक्ट जाणार आहोत पुण्यामध्ये आणि पुण्यामधले जे काही शनिवार वाडा, लाल महाल आणि सगळ्यात महत्त्वाचं गणपतीचा पिरियड असल्यामुळं दगडूशेठचा गणपती, हे दोन तीन गोष्टी आपण पाहणार आहोत. आणि ह्या गोष्टीमध्ये आपण आणखी एक गंमत आहे, ती व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. एक छोटासा व्हिडिओ त्याच्यामध्ये आपण एक शॉट घेतलेला आहे, तो त्या ठिकाणी गेल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु सगळ्या मित्रांनी आणि सगळ्यांनीच हा व्हिडिओ जो काही आपण पाहणार आहोत हा याला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे, कारण खूप कष्ट करून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. ॲक्च्युली हा व्हिडिओ करण्यासाठी पोलिसांची थोडीशी परमिशन घ्यावी लागली, नाहीतर पोलीस त्या ठिकाणी व्हिडिओ तयार करू देत नव्हते. इतके पोलिसांचं पूर्ण जाळं त्या दगडूशेठ गणपतीच्या आसपास सध्या पसरलेलं आहे आणि एवढ्या या सगळ्या वातावरणामध्ये व्हिडिओ बनवायला थोडेसे कष्ट पडलेले आहेत. तरी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करायचे. चला तर मग आपण जाऊया डायरेक्ट शनिवार वाड्यापासून सुरुवात करतो. शिवाजीनगरहून उतरल्यानंतर कॉर्पोरेशन आणि कॉर्पोरेशन च्या थोडंसं पुढं आलं की शनिवारवाड्याचा स्टॉप आहे ना. आता आपण शनिवारवाड्यामध्ये प्रवेश करत आहोत. शनिवारवाड्यामध्ये पण तुम्ही पाहू शकता की खूप पोलीस बंदोबस्त आहे आणि गर्दी तशी कमीच आहे, परंतु जे काही प्रेक्षक वर्ग येतो आणि जातो या ठिकाणी, जे काही फिरायला आलेले लोक जास्त वेळ काही थांबत नाही. आणि ही जी तटबंदी आहे ती शनिवारवाड्याची तटबंदी आहे. अतिशय चोख बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर प्रत्येकाने फक्त वास्तूचा आनंद घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्याला आपण जपलंही पाहिजे, कारण आपल्या पुरातन वास्तू आहे सगळ्या. हे शनिवारवाड्याचे जे काही आतला भव्य दरवाजा आहे, दरवाजाच्या आतल्या बाजूला तिकीट घर आहे. जर आतमध्ये तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर त्या तिकीट घेऊन तुम्हाला जावं लागतं. आणि आपण आता सरळ पुढं येत आहोत. हा जो चौक आहे हा लाल महालाचा चौक आहे. पहा तुम्ही पोलीस बंदोबस्त किती आहे आणि पोलिसाच्या गाड्यासुद्धा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी घिरट्या काढत असतात, त्यामुळं काही होण्याची शक्यता एकदम नसल्याच्या बरोबरीनेच आहे. हे जे समोरचे भिंत वगैरे दिसते ते लाल महालाची भिंत आहे. चला तर आपण आता दगडूशेठ गणपतीच्या रस्त्याने पुढं पुढं जाऊयात. हे पहा, प्रवेशद्वार बनवलेलं आहे. या ठिकाणी ॲम्ब्युलन्स पण आहे आणि ॲम्ब्युलन्सच्या बाजूलाच आरोग्य तपासणीसुद्धा मोफत केली जात आहे. शिबिर भरवल्यासारखं आपल्याला दिसतं. आता हे दगडूशेठचं मंदिर आहे. पुण्यामध्ये आलं तर आपल्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी सुरुवातीला आठवते किंवा आपल्या लक्षात येते ते म्हणजे दगडूशेठचा गणपती. आणि या गणपतीचं पहा हे स्ट्रक्चर अतिशय छान असं मंदिर आहे. फार असं मोठं नसेल तरी पण छोटंसं जरी आपल्याला वाटत असेल इतर मंदिरापेक्षा, पण अतिशय आखीव रेखीव असं सुंदर असं मंदिर आहे. त्याच्यावरची जी काही कलाकुसर आहे तीसुद्धा अतिशय छान आहे. आणि हा जो दरवाजा आहे समोरचा, तो दरवाजा ॲक्च्युली काचेचा दरवाजा आहे तो तो बंद असतो इतर वेळेला, पण आज तो दरवाजा खुला केलेला आहे, कारण काय येणारे जाणारे भाविक आतमध्ये प्रवेश घेऊन दर्शनापेक्षा बाहेरूनच दर्शन घेणे पसंत करतात. आज मूर्ती या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही, छोटीशी मूर्ती आहे ठेवलेली, पण ती मूर्ती त्या ठिकाणी बसवलेली असल्यामुळे ते आपल्याला मूर्ती प्रत्यक्ष दिसत नाही. आता त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊन सरळ पुढं आलो. हे पहा पोलीस बंदोबस्त. रस्त्याला जे काही गाड्या वगैरे थांबतात किंवा खाऊचे गाड्या असतात किंवा विक्रेते असतात, ते बिचारे पोट भरायला येतात, परंतु त्यांच्यामुळं ट्रॅफिकला थोडीशी अडचण येऊ शकते, म्हणून त्यांना त्या ठिकाणी हाकललं जातं. आणि सर्व जर तुम्ही पुढं पाहत असाल तर या ठिकाणी पोलीसची जी काही चौकी पण लागलेली आहे आणि वरचे जे काही पाहत आहोत वरती एक पोलीस लेडीज कॉन्स्टेबल बसलेले आहेत त्या ठिकाणी. पूर्ण वॉच त्यांचा आहे, येणाऱ्या जाणाऱ्या पूर्ण प्रवाशांवरती, सॉरी भाविक भक्तांवरती पूर्ण लक्ष ठेवलेलं आहे त्यांनी. त्यामुळं प्रत्येक जी काही मोमेंट आहे, हालचाल आहे प्रत्येक भाविक भक्ताची किंवा प्रवाशाची, तर ती त्यांच्याकडे पूर्ण कैद झालेली आहे. तर आता हे पहा, हा एक खेळ आहे, छोटासा मुलगा आहे, ते दोरीवरती उलट्या दिशेने चालतोय. प्रत्येकजण आपापली कलाकुसर या ठिकाणी दाखवत आहे. 10 रुपये 5 रुपये मिळवण्याच्या अपेक्षेने प्रत्येकजण या ठिकाणी आपली कला दाखवून ते पैसे मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. तर अतिशय छान असं हे मंदिर आणि मंदिराचा परिसर. आणि हीच गंमत तुम्हाला मी म्हटलं होतं दाखवणार आहे सुरुवातीला व्हिडिओमध्ये मी सांगितलं, तो म्हणजे नंदीबैल. नंदीबैलाची सुद्धा हजेरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पोलिसांनी त्यांना चौकशी केली आणि काही बोलले नाही ते, कारण ते पण त्यांचा शेवटी पोट पाण्याचा व्यवसाय या ठिकाणी करतात. हे जे नंदीवाले आहेत ना, तर हे नंदीवाले भविष्य सांगतात असं बऱ्याच जणांचं एक कन्सेप्ट आहे, एक धारणा आहे. आणि प्रत्येकजण आपल्या अडीअडचणी या नंदीवाल्याला विचारतो. नंदीवाला ती अडीअडचणी कशा पद्धतीने तुमच्या दूर होतील यासाठी काय करायला पाहिजे असं मार्ग त्या ठिकाणी दाखवत आहे. प्रत्येकजण नंदीवाल्याचं दर्शन या ठिकाणी घेतो. मी पण या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे, कारण मला बैल गाई यांची खूप अट्रॅक्शन आहे. शेवटी शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, त्यामुळे ह्या गोष्टी मला आवडतात फार. तर ह्या नंदीबैलाचं ह्या मुलाने दर्शन घेतलं आणि मी पण दर्शन या ठिकाणी नंदीबैलाचं घेतलेलं आहे. आणि हाही छानशी एक व्हिडिओ या ठिकाणी बनवलेला आहे मी.